आज आपल्याला मुद्दाम या कारणासाठी बोलाय की भारतीय जनता पार्टी मालवण तालुका म्हणजे दोन ग्रामीण आणि शहर अशा दोन मंडळांची तालुका कार्यकारिणी जी गठीत झाली आहे, ज्याची मान्यता वरिष्ठ स्तरावर मिळाली आणि ती यादी आपल्यासमोर आज आपल्या माध्यमातून ती प्रसिद्ध माध्यमांकडे जावी आणि आपल्या कार्यकर्त्यांना आपण आताही कल्पना दिलेली आहे. आगामी ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीचा विचार करून भारतीय जनता पार्टीचा सगळ्याच कार्यकर्ता आम्हाला या तालुका कार्य न्याय देता येणार नाही, कारण संख्याच प्रचंड आहे कार्यकर्त्यांची. आपल्याला माहिती असेल की अनेक निवडणुकीमध्ये पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी ग्राउंडला जाऊन काम केलेलं आहे. परंतु यानंतर विविध ज्या आघाड्या आहेत, मग महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, OBC sale आहे, अल्पसंख्याक सेल आहे, मागं अशा वेगवेगळ्या उद्योग आघाडी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून त्या त्या लोकांना समाविष्ट केलं जाईल. परंतु कार्यकर्त्यांची संख्या मोठी आणि सगळेच कार्यकर्ते काम करणार आहेत, तरीसुद्धा कार्यकर्त्यांच्या विभागाविभागातून त्यांच्या सहमतीने आपण प्रत्येक विभागातून एकत्र बसून त्यांनी नावं दिली आहेत. ती नावं म्हणजे शहर मंडळ असेल आणि ग्रामीण मंडळ, या दोन्ही मंडळाची नावाची यादी आपल्यासमोर मी पण देणार का आपण दोन्ही प्रिंट आम्ही तुम्हाला देऊ, कारण आता एवढी सगळी नावं वाचून तुम्हाला मी दाखवत नाही, त्याची प्रिंट देऊ आणि या प्रिंटमध्ये आहे म्हणजे कोणाकोणाचं. परंतु आपले जे या ठिकाणी 6 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि शहर अशा प्रकारचे म्हणजे 6 आणि शहर 7 अशा प्रकारच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त समाविष्ट करून घेऊन काय करता येईल या दृष्टीने यादी तयार केली. या यादी संदर्भात माननीय जिल्हाध्यक्ष, माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि खासदार माननीय दादा म्हणजे नारायण राणेसाहेब या सगळ्यांशी आमच्या वरिष्ठांनी चर्चा केली आणि तशा प्रकारची यादी आमच्यावर मान्यता होऊन आलेली आहे आणि ती यादी आज आम्ही आपल्यासमोर देऊ. परंतु आपल्याला निश्चित सांगू इच्छितो की आगामी होणाऱ्या निवडणूक आहेत त्या निवडणुकामध्ये शतप्रतिशतच्या दृष्टीने कशी तयारी करता येईल या दृष्टीने ही यादी आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून एक फार आता या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये का आपल्याला विषय किंवा मुद्दे घ्यायचे नाही, परंतु प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्यांची नावं या ठिकाणी मी आपल्यासमोर वाचून देतो.
प्रमुख नाव, प्रमुख पदाधिकारी वाचून.
म्हणजे प्रत्येक मंडळामध्ये 12-13 12-13 प्रमुख आहेत आणि बाकीचे नावंही आपल्यासमोर पूर्ण तालुका जाईल. त्याप्रमाणे मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः मी आहे. सरचिटणीस दोन आहेत, एक महेश मांजरेकर आणि विजय म्हणजे विजय सुहास आणि विजू निकम. त्यानंतर उपाध्यक्ष आहेत म्हणजे हिमाली सीताराम मोरे ह्या तालुक्याच्या सभापती आहेत, त्या उपाध्यक्ष आहेत. अनिता अरुण परब ह्या एक उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर जगदीश चव्हाण हे एक उपाध्यक्ष आहेत. रघुनाथ धुरी हे एक उपाध्यक्ष आहेत. राजन आंबेडकर तो मागासवर्गीय असेल, आमच्या वेगवेगळ्या आघाडीच्या नियमाप्रमाणे ती दिली आहेत ते आहेत. आणि निलिमा नितीन पुरळेकर या उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर चिटणीस म्हणून आले नाव अशी आहेत, दीपक सुर्वे आहे, अंशू गावडे आहे, मिताली ते कोरगावकर आहेत. त्यानंतर विशाखा सपकाळ आहेत, मिलिंद चव्हाण आहेत आणि कोषाध्यक्ष म्हणून संतोष दत्तात्रय गावडे अशी प्रमुख पदाधिकारी आणि बाकी इतर ती आपल्यासमोर आपली यादी अशा प्रकारची एक यादी तयार झाली आहे. एक दोन अजून ज्या ठिकाणी उपाध्यक्ष किंवा चिटणीशी काही रिक्त आहेत त्या काही पार्टीच्या धोरणानुसार, म्हणजे ते मी सांगत नाही रिक्त का ठेवली, आपल्याला कल्पना असेल, भविष्याचा विचार करून त्या गोष्टी ठेवल्या आहेत, परंतु ते नाव लवकरात लवकर आपल्यासमोर अनेक प्रवेश येतील आणि त्या प्रवेशातून आपल्याला ती यादी दिसेल. त्याच्यामुळे आज आपण याच्यासाठीच बोललो की तालुका कार्यकारिणी आपल्या माध्यमातून प्रसिद्ध हो यासाठी मी शहराची दिलेली आहे आणि ग्रामीणची, सॉरी मी ग्रामीणची दिलेली आहे, ग्रामीण मंडळाची, शहराची यादी बाबा मंगल आपल्यासमोर सांगतो.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी मालवण शहर मंडळ म्हणून आज आम्ही या ठिकाणी मालवण शहराच्या तालुका कार्यकारिणी या ठिकाणी आज आपल्या माध्यमातून घोषित करत आहोत. या कार्यकारिणीचा याची मान्यता आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सन्माननीय खासदार राणेसाहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मान्यतेनंतर ही यादी आज आपण प्रसार माध्यमांसमोर आणत आहोत. गेले अनेक दिवस एकंदर ज्या काय घडामोडी घडत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे काम करायची पद्धत जी आहे ती उतळ पाण्याला खळखट असल्या पद्धतीत आम्ही काम करत नाही. आमची काम करायची पद्धत संघटनाच्या दृष्टीने, संघटनेच्या शिस्तीने आम्ही काम करतो आणि जी काय पार्टीने दिलेली जबाबदारी आहे त्या जबाबदारीवर भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं काम सुरू आहे. याच्यामध्ये ज्या काही प्रमुख पदाधिकारी म्हणजे 1+61 अशी ही तालुका कार्यकारिणी आपण गठीत केलेली आहे. माझ्याकडे पार्टीने दिलेल्या जबाबदारीमध्ये मालवण शहर मंडल याची जबाबदारी माझ्याकडे आहे. मंडल याचा अर्थ अन्य पक्षामध्ये तालुका अध्यक्ष हा शब्द असतो, तसा आमच्याकडे मंडल अध्यक्ष असतो. त्याप्रमाणे मालवण शहर आणि वायरी भूतनाथ जिल्हा परिषद गटाची जबाबदारी संघटनेने माझ्याकडे दिलेली आहे आणि त्या अधिकारामध्ये वरिष्ठांनी मान्यता दिलेल्या यादीमध्ये आपण काही जबाबदार जे पदाधिकारी आहेत त्यांची आपण नावं हे सांगतो, बाकी आपण आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमातून सदस्यांची नावं येतील. ज्याच्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः मी माझी जबाबदारी आहे, उपाध्यक्ष म्हणून सचिन दत्तात्रय आंबेरकर, दुसरे उपाध्यक्ष केदार मिलिंद झाड, तिसरे उपाध्यक्ष सन्मेश सुरेश परब, त्याच्यानंतर अजून उपाध्यक्ष मनोज विश्वंभर मेहतर, महिला उपाध्यक्षमध्ये समीक्षा संदीप खोबरेकर, वैष्णवी विष्णू मोंडकर, सरचिटणीसमध्ये पंकज श्रीरंग सादिये, दुसरे सरचिटणीस जीवन भिवा भोगावकर, महिला चिटणीसमध्ये पूनम मनोज वाटेगावकर, चिटणीस सुरेश सुखाजी बापार्डेकर, चिटणीसमध्ये रोहन रजनीकांत पेंडुरकर, चिटणीस देवेंद्र हरिश्चंद्र चव्हाण, महिला चिटणीस म्हणून दीक्षा संतोष लुडबे, महिला चिटणीस म्हणून महिमा महेश मयेकर आणि कोषाध्यक्ष म्हणून रवींद्रनाथ सुरेश खानविलकर असे हे प्रमुख 16 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्याच्याबरोबर बाकीचे अन्य सदस्य अशी ही 61 लोकांची भारतीय जनता पार्टीची पूर्णपणे टीम आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता केंद्रामध्ये, प्रमुख सत्ता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी काम करत असून सन्माननीय पालकमंत्री जे आपले रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री पदाच्या काळामधून सुरुवात केलेली ह्या जिल्ह्याच्या विकासाची, ह्या तालुक्याची विकासाचे पर्व सन्माननीय नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून अखंडपणे चालू आहे. त्यामुळे माझ्या मंडळाचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा एक गोष्ट सातत्याने लक्षात येते की ह्या मंडळामध्ये किनारपट्टीचा भाग आहे, पर्यटन व्यवसाय आहे, मच्छीमार आहेत, शेतीचा व्यवसाय आहे, या सगळ्यामध्ये देखील जेव्हा आपण विचार करतो अनेक ठिकाणी अनेक मित्रपक्ष असतील, बाकीच्या पक्षांची जेव्हा आपण भावना लक्षात घेतो त्यावेळी असं लक्षात येतं की काम करत असताना जिल्ह्याचा पालकमंत्रीच आमचा आहे, त्यामुळे सगळी कामं जी आहेत त्याचं खरं श्रेय आहे ते संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आहे. येणाऱ्या पुढच्या ह्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून ज्या उद्देशांवर आम्ही काम करतोय त्याच्यातला पहिला महत्त्वाचा भाग आहे तो सागरी किनारपट्टीचे सर्व बंधारे, म्हणजे जिल्ह्यामधले सागरी किनारपट्टीचे सगळे बंधारे मेरीटाईम आणि पत्तनच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पूर्ण करणं, या कमिटी काय करणार हा उद्देश घेऊन आम्ही जेव्हा काम करत असू तर हे सागर किनाऱ्याचे सगळे बंधारे ह्याचा ऑलरेडी ह्याच्यावर सर्वे सुरू होऊन ह्याच्यावर काम सुरू झालेलं आहे. अनेक किनारपट्टीचे मच्छीमार समाजाचे असलेले काही मेरीटाईम जागेतले वाद आहेत, त्या लोकांचे काही जागेंबद्दल वाद आहेत, त्याच्यावर देखील काही पॉलिसी सरकारी बनत आहे. अगदी आपल्या उजव्या बाजूला राजकोट सारखा किल्ला आहे, हा पर्यटनदृष्ट्या उभा झाला, पण तिथे शिवसृष्टी खऱ्या अर्थाने उभी होण्यासाठी देखील पैशाची मंजुरी आपल्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली गेलेली आहे.
अनेक मच्छीमारांचे प्रश्न असतील, कृषीचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवर आपण काम चालू आहे. आपल्या मंडळामध्ये देखील एक अनेक वर्षाची एक मागणी होती, ते म्हणजे आपलं स्वतःचं मैदान हवं. ह्याच्यासाठी देखील आम्ही आमच्या कमिटीच्या माध्यमातून पाठपुरावा करत आहे. एकंदर एकच गोष्ट खरी आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ह्या कार्यकारिणीमध्ये असलेला आणि बाकीचा जिल्हा पदाधिकारी असतील, सर्व लोक मिळून भारतीय जनता पार्टीला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात काम करणार आहोत. आणि ह्याच्यासाठी 100% सहकार्य हे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांचं आम्हाला लाभणार आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आजची ही होणारी म्हणजे प्रदेशाच्या सूचनेनंतर ही आम्ही तात्काळ ही कार्यकारिणी आज आम्ही जाहीर करत आहोत. याचा एकच गोष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ह्या मालवण तालुक्यामध्ये 100% होईल, यात कुठलीही शंका नाही.
माझ्या मंडळामध्ये 20 शक्ती केंद्र प्रमुख येतात, त्याची नावं मी तुमच्यासमोर सांगतो. आडवली म्हणजे नाव आडवली असलं गाव तरी त्याच्यामध्ये 4-4 बूथ असतात, प्रत्येकाला 4-5 4-5 असे बूथ ॲडजस्ट केले. त्याच्यामध्ये आडवलीमध्ये कमलेश घाडीगावकर, श्रावण शक्ती केंद्र प्रमुख प्रवीण घाडीगावकर, राठिवडे राजेश तांबे, शिरवडे आशुतोष सावंत, आचरा समीर बावकर, वायंगणी शंकरप बाळू वस्त, चिंदर सीताराम उर्फ देवेंद्र हडकर, त्रिंबक महेश वरक, कोळंब मंगेश चव्हाण, हडी सुशांत सुर्वे, मसुरे यासीन सय्यद, वेरली अश्न म्हणजे बंडू गावडे, पेंडूर संदीप सरमळकर, साळेल शेखर फोंडेकर, वराड बबन मिडबावकर, कट्टा महेश वायरकर, सुकवाड सुशील गावडे, वायंगवडे विनायक परब, पोईप विरेश पवार आणि माळगाव निलेश खोत अशा प्रकारचे 20. म्हणजे आम्ही तुमच्यासमोर हे 20 शक्ती केंद्र प्रमुख हां?
वाचून दाखव. हे 8 वाजता.
आणि हे त्यांच्या 8 असे हां, ते शहराचे 8 बघा.
शहर शक्ती केंद्र प्रमुखांमध्ये, शहर मंडळ शक्ती केंद्र प्रमुखांमध्ये प्रत्येकी 4-4 बूथची जबाबदारी एका शक्ती केंद्र प्रमुखांकडे पार्टीच्या सूचनेप्रमाणे दिलेली आहे. त्याच्यामध्ये भालचंद्र सुभाषचंद्र राऊत, पंकज शशिकांत पेडणेकर, श्री चंद्रशेखर रजनीकांत कुशे, श्री रमेश बापू हडकर, विरेश रावजी मांजरेकर, रामचंद्र शिवराम चोपडेकर, अशोक रावजी चव्हाण आणि देवानंद राजीराम लोकेगावकर असे 8 शक्ती केंद्र प्रमुख ह्या मंडळामध्ये असून त्याच्या माध्यमातून संघटनेचं काम चालणार आहे.